तिथंच पडले. म्हणजे तिथं एक अं, हे आहे आता बॉक्स तिथं आहे म्हणून. आपलं हे सोनवणे राहतो ना आपला, हा हा सोनवणे राहतो तिथे बाजूला तिथे. हा, आत आतमधल्या गल्लीमध्ये लवकर चालू, कारण इथं पब्लिक जास्त जमलेली आहे.
झाड पडलं म्हणून तो इकडे आला.
अ, तुम्ही पाहू शकता, मागच्या मागच्या मला वाटतं पंधरा दिवसापूर्वी ठाणेकरवाडीत एक झाड पडलं. शासनाला मी अ, जे झा- ठाणेकरवाडीत झाड पडलं म्हणजे मी मे महिन्यातच मी शासनाला पत्रव्यवहार केलेला का कोपरीतल्या झाडांचं तुम्ही ऑडिट करा, छाटणी करा, कारण कॉन्ट्रॅक्टर लोकांनी रस्ते बनवताना झाडांच्या मुळांवर कॉन्क्रीट केलेलं आहे. सुप्रीम कोर्टाची ऑर्डर असताना तुम्ही सरसकट फक्त कॉ- कॉन्क्रीट करायचं रस्त्याचं म्हणून झाडांच्या मुळांवर तुम्ही कॉन्क्रिटीकरण करता, त्याच्याने झाडाची मुळं ही मरण पावतात. त्याच्यामुळे या अशा घटना ठाण्यात वारंवार होत आहेत. आज तुम्ही पाहू शकता, कोलवाडला एक घटना झाली होती, एका महिलेचा मृत्यू झालेला, पाचपखाडीत एक युवकाचा मृत्यू झालेला किशोर घोलप करून. त्याच्यानंतर आता या सतत घटना आपल्या कोपरीतही होत आहेत. प्रशासनाला जाग येत नाही. आम्ही वारंवार पाठपुरावा करतोय, पत्रही दिलेत. कदाचित आता पत्र प्रशासनाला थोडीशी जाग आली का बाबा का अष्टविनायक चौक वगैरे परिसरात थोडीशी छाटणी केली, पण ही जी जुनी झाडं आहेत यांचं ऑडिट कोण करणार? ही नक्की जिवंत आहेत का शाश्वती आहे का? पावसाळ्यामध्ये आपल्याकडं पावसाचा सुमार नाही, अवकाळी पाऊस येतोय, इतका बेदम येतोय, लोकांचं नुकसान होतंय याच्या झाडांमध्ये. आता सुदैवाने इथं कोण जीवितहानी नाही झाली. आता पाचपखाडीत एक व्यक्ती म- मयत झाली होती, कोलबाडला एक झाली होती. शासनाला कधी जाग येणार? गेले चार वर्ष झाले मी हा पाठपुरावा करतोय या गोष्टीवरती. मी अ, आयुक्तांची भेट गेलेली, त्याच्यानंतर मी अ, क- एक पिटिशनही फाईल केली होती. हरित लवादाचा कायदा असताना तुम्ही असं करताय, हे अशा घटना वारंवार होतच राहणार. यासाठी प्रशासनावर अ, जाब विचारणं फार गरजेचं आहे. तर नक्कीच प्रशासन आहे, तेच सांगितलं ना तुम्हाला, आम्ही वारंवार पाठपुरावा करतोय का तुम्ही झाडांची छाटणी करून घ्या आणि जी जुनी झाडं आहेत, जी म्हणजे ज्यांचं एज जास्त आहे त्यांचं तुम्ही ऑडिट करा आणि अ, सुप्रीम कोर्टाची जी ऑर्डर आहे हरित लवादाची त्यानुसार तुम्ही विकास कामं करताय, पण विकास कामं करताना रस्त्याचं कॉन्क्रिटीकरण करताना झाडाच्या बाजूला जे तीन तीन फूट मार्जिन सोडायचे ते सोडून तुम्ही कॉन्क्रीट करा. तुम्ही कॉन्क्रीट त्याच्यावर सरसकट केल्यामुळे झाडाची मुळं मरणारच आहेत आणि हे आप- अशा प्रसंगांना आपल्याला कायम तोंड फेस करायला लागणार आहे.
सुरुवात केली आणि रोड वाइंडिंग केलीच नाहीये. रोड वाइंडिंग करताना त्यांना जसं अडचण होते ना, तसं अं, जसे ते झाडं काढत येतात आणि नाही.